News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये प्रेमसंबंधातून थरारक हत्याकांड! प्रियकराने गळा आवळून केली प्रेयसीची निर्घृण हत्या. सुन्न करणारा प्रकार! बेडरूममध्ये अंधार, दार वाजवत राहिले नातेवाईक, आत काय सुरू होतं कुणालाच कळलं नाही. अहिल्यानगरमध्ये एक अत्यंत भयावह प्रकार घडला असून पत्नीप्रमाणे सोबत राहणाऱ्या प्रेयसीचा संशय घेत प्रियकराने तिचा गळा आवळून निर्घृण हत्या केली आणि नंतर आत्महत्येचं नाटक करत स्वतःलाही गळफास घेण्याचा प्रयत्न केला. ही थरारक घटना केडगाव परिसरात घडली. मृत महिला संगीता नितीन जाधव, वय वर्ष पस्तीस, हिचा तिच्या प्रियकरानेच गळा आवळून खून केल्याचे समोर आले आहे. संगीता जाधव यांच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार मृत संगीता ही तिच्या पतीपासून विभक्त होऊन गेल्या चार वर्षांपासून सारस सुरवसे, वय वर्ष एकोणतीस, राहणार कर्जत याच्यासोबत राहत होती. मात्र सारस हा सतत तिच्यावर संशय घेत मारहाण करत होता. काही दिवसांपूर्वीही त्याने तिला मारहाण करून गळा आवळण्याचा प्रयत्न केला होता. अखेर चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता दोघांमध्ये जोरदार भांडण झाले आणि काही वेळातच बेडरूममधून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने बहिणीने दरवाजा ठोठावला. मात्र दरवाजा उघडला गेला तेव्हा समोरचे दृश्य भयावह होते. संगीता ही जमिनीवर आडवी पडली होती, तर सारस हा स्लॅबच्या लोखंडी अँगलला साडी बांधून गळफास घेण्याचा बनाव करत होता. बहिणीने त्याला सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र तो दोघांना लाथाबुक्क्यांनी मारून पळून गेला. तातडीने मदत बोलावण्यात आली, परंतु डॉक्टरांनी तपासल्यानंतर संगीताचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. शवविच्छेदन अहवालात देखील गळा आवळल्याने मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी केडगाव पोलीस ठाण्यात पोली आरोपी सारस सुरवसे विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला असून लवकरच त्याला अटक केली जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या थरारक खून प्रकरणामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, Ahilyanagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.